Shirke's food कोर्टमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीचा रस्सा करून दाखवणार आहे. झणझणीत आणि चवदार अशी रेसिपी होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करण्याआधी साहित्य बघूया. मी मोड आलेली मटकी एक वाटी घेतलेली आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. इथे 2 मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता आहे, म्हणजे जेमतेम 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आहेत. कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे 1 ते 1.5 चमचा आणि कांदा लसूण मसाला आहे 1 ते 1.5 चमचा आणि इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो एक घेतलेला आहे, 3 चमचे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आहे, जिरे घेतलेले अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, पाव चमचा हळद, इथे लसूण आहे आणि आलं आहे. लसूण 8 ते 10 पाकळ्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर चला मग आपण मटकीचा रस्सा बनवायला सुरुवात करूया. मटकीचा रस्सा करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागेल. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यात आपण खूप ओला नारळाचा किस टाकूया, आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेऊया. अशा प्रकारे मी मसाला बारीक वाटून घेतला आहे. आता आपण मटकीला फोडणी देऊया. तेल गरम झालं आहे, आता आपण त्याच्यात मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी चांगली तडतडली, आता मी त्यात जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडले, आता त्याच्यात आपण कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता घातला, आता आपण त्यात बारीक चिरलेला कांदा टाकूया. बारीक चिरलेला कांदा त्याला टाकून लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाला आहे, आता आपण त्यात टोमॅटो टाकून परतून घेऊया. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचे.
त्यावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतील. गॅस मी मंद ठेवलाय. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजला. आता त्याच्यात आपण वाटलेलं वाटण टाकूया आणि तेलात चांगलं परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत. तुम्ही याच्यात वाटणामध्ये सुकं खोबरं सुद्धा घालू शकता. मसाल्याला तेल सुटलं की मग बाकीचे आपण सुके मसाले टाकून घेऊ. कडधान्य खायला खूप जण कंटाळा करतात, टाळाटाळ करतात, पण matkichibhaji कोणत्याही प्रकारची असो ते आवडीने खातात. मसाल्याला तेल सुटलंय, आता आपण त्याच्यात सुके मसाले टाकून घेऊया. काश्मीरी लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद. आता पुन्हा हे मसाले वाटणामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलंय. तुम्ही पण अशा पद्धतीने matkicha rassa बनवा, खूप चवदार होते, झणझणीत आणि चवदार होते भाजी. आता आपण त्याच्यात मोड आलेली मटकी टाकूया आणि मटकी चांगली परतून घेऊया. मी मटकी रात्री भिजत घातली होती आणि सकाळी धुवून कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. बघा तुम्ही किती छान मोड आले त्या मटकीला. 2-3 मिनिटं अशी मटकी चांगली परतून घ्यायची. आता आपण झाकण काढून मटकी बघूया. छान परतली गेली आहे. आता आपण त्याच्यात मसाल्याचं पाणी टाकून देऊ. तुम्ही थोडंसं पाणी टाकलंय, मिक्सर भांडं धुवून घेतलेलं आहे. आधी मी मटकी चांगली वाफवून घेणार, मग पाणी त्याच्यात रस्सा आपल्याला जितका हवा आहे तितका वाढवणार.
2 मिनटं आणखीन त्याला वाफवून घेऊ झाकण ठेवून. 4 ते 5 मिनटं मी झाकण ठेवून मटकी चांगली वाफवून घेतली आहे. आता आपण त्याच्यात गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. मी इथे गरम पाणी टाकते. गरम पाण्यामुळे काय होतं, लवकर मटकी शिजते आणि मटकीला छान चवसुद्धा येते. आणि मी इथे 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकते. मटकीला उकळी आली. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तर मटकीच्या रसाला दाटसरपणा येतो. थोडंसं हलवून घेऊ. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घेऊया. मटकी आता आपण 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहोत. matkichibhaji तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. मटकीच्या रसाभाजीसोबत तुम्ही भाकरी जर चुरून खाल्ली ना तर त्याची चव अप्रतिम लागते. नाश्त्यासाठी मटकी उसळ म्हणून बनवली जाते. तसेच जेवणात तर भाजी म्हणूनही बनवून खाल्ली जाते. matkichiusal ही चवदार लागते. मटकीला मोड आले की त्यातील पोषक तत्वेसुद्धा वाढतात. ही आज मी झणझणीत आणि चवदार अशी मी रेसिपी बनवली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. बघा मटकीच्या रसाला किती छान कलर आला आहे. आता मी मटकीचा रसा तुम्हाला दाखवते कसा झाला आहे ते. हे बघा, मला असा पातळ रसा आवडतो. तुम्हाला जर घट्ट हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. आता आपण मटकी शिजली की नाही ते बघूया. बघा मटकी चांगली शिजली आहे. आता आपण गॅस घालूया. मटकी तयार झाली आहे. आता मी बाउलमध्ये सर्व करते. आता मी मटकी बाउलमध्ये सर्व करते.
बाउलमध्ये मटकी सर्व केली. आता आपण कोथिंबीरने सजवूया. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटन क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.